गणपती पण खाली तीनच का दिले? मग ते कोलबीच आहे फ्राय.
कंज्यूमर में इधर गिरे तो टेबल लगा के दे दो ना उनको.
फ्राय.
तर कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आगरी महोत्सवला, रेडी झालो. तर आगरी महोत्सव आपल्या दिवे म्हणजे डोंबिवलीमध्ये असतो, भरतो, जो की आम्ही नेहमी जातो. 3-4 फेऱ्या पहिले व्हायच्या, पण आता एकदा तरी जातोच आम्ही. तर आता आम्ही चाललो आगरी महोत्सवला. पहिले आम्ही जाणार आहे डीमार्टला, कारण तिथे मला काही थोडी खरेदी करायची आहे. तर चला बघूया.
तर आता गाईस मम्मी शॉपिंग करते डीमार्टला आली
डीमार्टला. नंतर जाऊ आम्ही आगरी महोत्सवला.
याच्यानंतर, आणि मग नंतर त्याच्यानंतर कुठेतरी अजून एक जागे जाणार. अंशू, अंशू,
खवा आहे का बघा, खवा, खोया खोया.
Attitude master.
तर आता आम्ही शॉपिंग केलेली आहे आणि आता आम्ही जाऊ.
आगरी महोत्सव.
वा, इथं बघ काय केलंय. ठीक.
चवलीस दिबा पाटील.
विमानतळाचा होता ना. हम्म? पूर्ण घेतला. रायगड किल्ला. बर, रायगडावर गेलतो आपण, शिवनेरी किल्ल्यावर पण गेलतो ना.
इथे पण गेलेले नाही, इथे नव्हतं.
सुवर्णदुर्ग कुठं आलाय हो?
मला जंजिरा रायगडला गेलतो.
सुवर्णदुर्ग इथं नाही गेलो आपण.
ते ना आपण दापोलीला गेल्यावर
चला पटापटा न्या आम्हाला किल्ल्या बघायला न्यायचा.
पड.
आगरी उत्सव आयोजित 21वा अखिल भारतीय आगरी महोत्सव.
साईड.
या महोत्सवच्या प्रांगणात उपस्थित असणाऱ्या सर्व उपस्थितांचं महोत्सव संयोजन समितीकडून मनपूर्वक स्वागत.
तुला साईड बमचं फोटो फोटो टाकले. इथं पण गेलतो आपण ना.
मनोरंजन घ्या. या महोत्सव सोहळ्यामध्ये कला, नृत्य, अभिनय आणि खाणे देखील बेलोट असणार आहे. त्याचबरोबर विविध नवीन प्रभाकर कॉमेडी शोमध्ये कॉमेडियन
नमस्कार, श्रीदेवी ज्वेलर्स में आपका स्वागत है.
तर हे किचन घ्यायला लावलंय. किती किचन घेतायत हा?
कुठे किचन आहे?
काय बोलतो?
किचन कुठे आहे?
आता आम्ही सुकी मच्छी बघायला आलोय. जाम महागे सुकी मच्छी.
महोत्सव तिसरा दिवस
लावशील ना?
आज आपल्यासाठी
कशी एक कशी सांग?
500 रुपये.
एक 500, 400 बोलली, 500.
आणि त्यांचे सहकलाकार सन्माननीय प्रभाकर राजकुमार
काय बाई सोरे द्या.
कसं आहे सोड?
राठोड
ये ना प्युअर सोऱ्यांना.
यांचा कॉमेडी शो आपल्याला बघायला मिळणार आहे.
कसं आहे?
1500.
किती? अर्धा किलो?
अर्धा किलो जास्त आहे.
निवेदिका आहेत
बोल, कसे घेते ते?
1500 बाबा बाबा.
प्रियंका.
हो,
1200 त्याचा. मग किती देणार तू बोल.
जास्त आहेत भाव.
कार्यक्रमामध्ये स्वागत
एकदम ओरिजिनल आणि ते कोलबीचे सोरे आणि खरे.
एक दाल बाटी.
नामवंत कॉमेडियन
एक
कॉमेडी शोचा व्यवस्थापक
चरम्याचा लाडू.
दाल
टेस्ट करायला आम्ही राजस्थानी काय
असे ना, दाल बट्टी चुरमा डायरेक्ट त्यांना.
राजस्थानचं ते दालबट्टी चुरमा आणि याला तिखट लागला.
चूर.
आणि इथे बघ डोळे लाल झालेले याचे.
विविध
ये झालंय बिचारा.
जा रे, इकडे चांगलं लागतं का?
समाजसेवक सन्माननीय लालचंद भोईर
दालच आहे ते.
जाऊ दे खाऊन.
यांना.
काय खायचंय तुला अंशू? हा.
काही हो.
मला काय
अरे क्या चिराग बात.
मग ते कोलबीच आहे फ्राय.
कंज्यूमर में इधर गिरा तो टेबल लगा के दे दो ना उनको.
अंशू आपल्याला अंशूला
टोपली नाही भेटली. कॅन्डल प्लास्टिक आहे.
कॅन्डलचा भेटलाय. तर आता आम्ही आगरी महोत्सव मधून आम्ही आलोय जेवायला. जेवायला कुठं आलोय आम्ही दाखवतो तुम्हाला.
हे स्पायसी वाला घेता, हा वाला मागू क्रीमी.
अंशू काय मागवायचा? अंशू काय मागवायचा? अंशू तुम्हाला काय पण चालेल.
आपल्याला तीनच का दिले?
खायला घेतलं. कसं आहे अंशू? अंशू कसा लागला? अंशू काही नाही. हा, डालो अभी.
कॅमेरा.
आणि त्याच्यानंतर आम्ही जापानीज फूड खायला गेलो आणि मग काय मस्त लागलं फूड.
तो काय राईस आहे का?
मग जापानीज फूड ट्राय केला, रामन वगैरे, तर मस्त टेस्ट होती, न आवडला.
कसा लागला अंशू?
तर असा होता आमचा व्हिडिओ.
अंशू खायचं थांबलाय.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, काहीच बोलत नाही.